लाडकी बहीण योजनेचे पैसे मुलाच्या खात्यात जमा झाले, मात्र आई आणि मुलाने आपला प्रामाणिकपणा दाखवून शासनाला पैसे परत केलेत. तर राज्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात विविध माहिती समोर येत असताना धुळे तालुक्यातील नकाने गावातील एका महिलेला आणि तिच्या कुटुंबाला या योजनेतून प्रामाणिकपणा समोर आलाय. तर नकाणे गावातील रहिवासी असलेल्या मुलाच्या नावे असलेल्या योगित खैरनार यांच्या खात्यात पैसे जमा झाल्यानंतर सदर महिलेने आणि तिच्या मुलाने हे पैसे शासनाला जमा केल्याचा हा प्रकार समोर आलाय. तर धुळे तालुक्यातील नकाणे गावातील रहिवासी असणाऱ्या भिकूबाई प्रकाश खैरनार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आपला अर्ज दाखल केला होता. मात्र हा अर्ज भरल्यानंतर संबंधित अर्जासाठी आधार कार्ड जोडताना भिकूबाई यांच्या आधार कार्ड ऐवजी चुकून त्यांच्या मुलाचं आधार कार्ड जोडलं गेलं. त्यामुळे काही दिवसातच त्यांच्या मुलाला पैसे खात्यावर आलेत. तब्बल साडेसात हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा झालेत. मात्र ही बाब लक्षात आल्यानंतर भिकूबाई यांच्या मुलाने हे पैसे आपल्या खात्यावर कसे आले याबाबत पडताळणी केली असता आपल्या आधार कार्ड त्याला जोडले गेल्याचा प्रकार त्याच्या लक्षात आला आणि त्याने याची तक्रार शासनाला केली.
आधार कार्ड नवीन फॉर्म करून आईची ती योजना सुरू केलेली आहे आणि आम्हाला पहिले तीन आणि नंतर पंधराशे अशी रक्कम आलेली आहे.
तर तुम्ही ज्यावेळेला अ, सांगायला गेलात अ, जिल्हा म्हणजे संबंधित अधिकाऱ्यांना, त्यावेळेला नेमकी काय प्रक्रिया त्यांनी पूर्ण करून घेतली होती आणि अ, त्यांनी तुम्हाला काय सांगितलं होतं त्यावेळेला?
आम्ही आधी सर्वात पहिले बालविकास अधिकारी इथं गेलो होतो सुधा हॉस्पिटल समोर ऑफिसला, तिथं अर्ज केला आम्ही त्यांना आईच्या नावाने आणि तो ऑप अर्ज एक बालविकास अधिकारी आणि कलेक्टर साहेबांना ट्रान्सफर केला. नंतर त्यांची मीटिंग झाली आणि त्यानंतर मग त्यांनी आमचे पैसे जमा केले.
पण तुम्हाला तर वाटतं हे पैसे आल्यानंतर अ, तुम्ही हे पैसे अ, म्हणजे ठेवून घेतले असते एखाद्या व्यक्तीने किंवा शासनाला ते परत केले नसते, पण असं का वाटलं की आपण हे पैसे परत करावे?
ते पैसे असं वाटलं सर की आपण हे पैसे चुकीचे घेतोय, ही योजनेसाठी आपण आपण फॉर्म केला होता आईचा, पण ते आपल्या नावाने पडले असल्या कारणाने आपल्याला ते योग्य वाटले नाही हो, आपण स्वतःहून शासनात ते परत केलेले. शासनाने आपल्याकडनं पैसे मागितलेले नाही, आपण आपल्याकडनं त्या फॉर्मची चुकीची माहिती भरली गेली, चुकीचे पैसे अकाउंटला पडल्यानंतर आपण ते स्वतः शासनाला जमा केले आणि आज यापुढे तो अर्ज क्रमांक पण बंद झालेला आहे. बाल विकास महिला अधिकारी साहेबांकडनं चलन घेतलं आम्ही आणि ते चलन आम्ही स्टेट बँक ऑफ इंडियाला भरलं.
येणार लाडकी बहीणसाठी अर्ज केला होता, तर अर्ज केला तर पैसे प आले पण माझे काय पडले नाही. मी मुलाला चेक करायला लावले तर मुलाने बघितलं की आई माझं आधार कार्ड तुझ्याकडनं चुकीचं दिलं गेलं बुवा आणि मग तुझं राहिलं आणि माझं जुळलं गेलं. तर आम्ही चेक करायला गेलो तर माझ्या खात्यामध्ये पैसे नाही होते तिथं, तर त्याचं खातं चेक केलं, त्याच्या त्याच्या खात्यात ते पैसे पडले. मग आम्ही लगेच बालविकासला गेलो, साहेबांना भेटलो, त्यांच्याशी बोललो. ते म्हणायचे की तुम्ही कलेक्टरकडे जा, एक अर्ज करा आणि ते काय सांगतात काय नाही मग आमच्याकडे या. मग आम्ही त्यांच्याकडे गेलो, अर्ज दिला, त्यांनी आम्हाला जे सांगितलं ते आम्ही साहेबांशी, माझा मुलगा बोलला तिथं, मग ते पैसे आम्ही लगेच दुसऱ्या दिवशी जमा करून दिले.
आणि लगेच आचारसंहिताच्या पहिले एक हप्ता, त्याच्या पहिले एक पडला, लगेच आचारसंहिताच्या पुढे एक पडला, तो पण आम्ही लगेच जमा केला. मग आम्ही तर ते बंद पैसे जमा केल्यानंतर माझं परत दुसरं कागदपत्र तयार केलं, तर ते मला पैसे परत चालू झाले.
सरकारचा
सुधारणा करून घेतली. राज्य सरकारकडे ते पहिले पैसे आम्ही जमा करून दिले.
काय?
आता मी सरकारचे आभारी आहे. जो अर्ज केला होता मी तो ज पहिला जमा केला, आता नवीन केला, तो पैसे मिळत आहेत, आभारी आहे. पहिले तीन हजार पडले, नंतर पंधराशे पडले.